सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे स्थानापासून वैद्य स्वामी रामटेक येथून गेल्यानंतर एक ब्राह्मण स्वामी ज्या औट्यावर बसत होते तिथे येऊन बसल्यानंतर अनुष्ठान म्हणजे जग तप ध्यान धारणा करायला लागल्यानंतर ते तो विसरत असे आणि त्याला तिथे सुख प्राप्त होत असे असेच एक दिवस तो पुजारी आला आणि त्याने पाण्याने ओटा स्वच्छ धुवून त्याच्यावर तुळशी पत्र वाहिले व त्या ओट्याला धुपारती मंगळ आरती करून त्या देवतेची पूजा केली हे सर्व त्या ब्राह्मणाने पाहिले आणि पुजाऱ्याला विचारले की तुम्ही या ओट्याची पूजा का म्हणून करता तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की इथं एक पुरुष होते ते अतिशय सुंदर होते सौंदर्य व लावण्याने युक्त होते म्हणून ते इथं होते तोपर्यंत त्यांची पूजा केली व ते गेल्यावर या ओट्याची पूजा करतो तेव्हा ब्राह्मणाने विचारले की ते आता कोणीकडे गेले पुजाऱ्याने सांगितले की ते मनसळेकडे गेले असे ऐकल्याबरोबर तो ब्राह्मण आला तेव्हा स्वामी काठावर ब्राह्मणाने तिथे येऊन स्वामींना दंडवत करून श्री चरणाला लागून पुढे बसलेले असताना स्वामी त्याला विचारतात की भटो तुम्ही आम्हाला या अगोदर पाहिले हो का होते का ऐकले होते तेव्हा ब्राह्मण म्हणतो की श्रीजी स्वरूप जी म्हणजे ऐकलेले आहे ते असे की रामटेकच्या पुजाऱ्याने स्वामींचे बरवे पण सुंदरता सांगितली आणि हे ऐकल्या बरोबर मला आपल्या दर्शनाचा वेध लागला म्हणून मी इथं आलो असे सांगताच आर्तवंतासाठी पुढच्या गावी निघून गेले ही लीळा स्वामींनी जालना येथे लुखदेवोबा या भक्तावर भक्तजनांना सांगितले की वाई एका जीवाला आमच्या नामापासून वेध होतो जसा लुखदेवोबाला झाला हो एका जीवाला आमच्या स्थानापासून वैध होतो त्या ब्राह्मणाला झाला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास करायला विसरू नका या आदर्श आहे स्वामींच्या स्थानापासून वैध होणे व स्थिती होणे एवढे महद्भाग्य त्या ब्राह्मणाचे होते म्हणून ज्या स्थानी स्वामींनी जी लीळा केली जे चरित्र झाले जो प्रसन्न झाला कुठे वैध तर कुठे बौद्ध कुठे घडविणे तर कुठे ज्ञानदान कुठे प्रेमदान केले हे जसे तसे आठविणे गरजेचे आहे आपण जर असे चिंतन केले तर परमेश्वर आपल्यासाठी काही ना काही प्रदान करतील हाच या लीळेचा आदर्श दंडवत प्रणाम आजच्या लीळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे ब्राह्मण कोणते काम विसरत असे दोन दुसरा प्रश्न आहे स्वामींनी ब्राह्मणाला काय विचारले तीन तिसरा प्रश्न आहे ही लीळा स्वामींनी कुठे व कोणत्या भक्तावर सांगितली चार चौथा प्रश्न आहे पुजाऱ्याने स्वामींचे वर्णन ब्राह्मणाला कसे केले पाच पाचवा प्रश्न आहे नामापासून वेद कोणत्या भक्ताला झाला सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम